हॅलो यूट्यूब लवर्स, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर आज आपण करणार भरलेले कारले. तसे भरलेले कारले तर तुम्ही भरपूर खाल्ले असतील, पण अशा पद्धतीनं कदाचित नसेल केलं तर नक्की करून बघा, खूप छान होतं. अगदी गोडसर लागतं चवीला, न खाणारेसुद्धा अगदी चवीने खातील. तर पहिल्यांदा मी काय केलं, कारले धुवून घेतलेले स्वच्छ आणि छोटे छोटे आहेत कारले, तर मी त्याचे साईड कट करून घेतलेले आहेत आणि तसा अख्खाच्या अख्खं मी भरलेले करणार. जास्त मोठे असतील तर तुम्ही अर्धे अर्धे कट करून भरून घेतले तरी पण चालतील. तर त्याच्या आतमध्ये जे बिया वगैरे आहेत ते मी हे जे आपले बटाट्याचे सोलणे असते ना त्याच्याने काढून घ्यायला लागले. तर या सगळ्या बिया अशा पद्धतीनं मी काढून घेत आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि मग याच्यामध्ये तेल गरम झालं की कारले घातलेले आहेत आणि कारले चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये हलवून. त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये झाकण उघडून अलटेपलटे करून भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे काय होईल, भाजलं पण जाईल आणि आतपर्यंत शिजली पण जातील चांगले कारले. तुम्ही झाकण ठेवून घेतलेलं आहे, तोपर्यंत आपण करून घेऊया मसाला. तर याच्यासाठी मी आलं, लसूण, खोबरं, गूळ, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, चिंचेचा कोळ घेतलेला आहे जो माझ्याकडे घरी तयार केलेला होता तो घेतलेला आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं चिरून घातलेले आहे, एक आल्याचा तुकडा घातलेला आहे, कोथिंबीर चिरून घातलेले आहे, शेंगदाणे आणि गूळ हे घालून घेतलेले आहे. त्याच्याबरोबर दोन चमचे चिंचेचा कोळ देखील घालायचा आहे. चटणी, मीठ हे घालून घ्यायचे चवीप्रमाणे. बडीशेप घालून घेतलेली आहे आणि मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं आहे. अगदी एकदम बारीक पेस्ट नाही करायची, दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर इकडे एक तीन ते चार मिनिटांनी मी उघडून बघितले तर एक साईड चांगली भाजलेली आहे कारल्याची. आता मी पलटी करून सगळ्या बाजूने भाजून घेते ते. तर तुम्ही बघू शकता छान सगळ्या पद्धतीने असे डाग पडलेले आहेत कारल्याला. चांगलं म्हणजे एकदम हाय गॅसवर नाही करायचं, मीडियम गॅसवरती झाकून हे भाजून घ्यायचं आहे. आणि कारले थंड झाले की याच्यामध्ये जो मसाला केला होता तो भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मसाला भरून घेतलेला आहे. मसाला झाला की थोडासा टेस्ट करून बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये जे कमी जास्त आहे तुम्ही त्याआधीच जसं चटणी, मीठ आणि बाकी आपण गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल अजून गोडसर हवं आहे तर तुम्ही नंतर पर घालून त्याच्यामध्ये नंतर मसाला त्याच्यामध्ये भरून घ्या. आता हे तेल जे वापरलं होतं आपण कारले तळायला ते त्याच्यातलं मी एक चमचा परत काढून घेते, कारण एवढं तेल नको आहे आपल्याला, कारण आता कारली भाजून घेतलेले आहेत पूर्ण, त्यामुळे थोड्याशा तेलात आपलं काम होईल.
तर पुन्हा गॅस चालू केलेला आहे, तेल गरम झाल्यावर कारली टाकून घेतली त्याच्यामध्ये आणि जो मसाला शिल्लक राहिलेला तो सगळा मसाला मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि हा मसाला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजला की त्याच्यामध्ये मग गरम पाणी घालायचं आहे थोडंसं, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि मग हे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं परत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपली चमचमीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी गोड लागते चवीला, नक्की करून बघा. Thank you, bye bye.